नमस्कार मंडळी, उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी म्हणलं की प्रत्येकजण वेगवेगळे उपवासाचे पदार्थ ट्राय करत असतं. तर अशा वेळी तुम्ही जर उपवासाची मिसळ ट्राय केली नसेल तर नक्कीच ट्राय करा. सगळी जिन्नस घरात अवेलेबल असतात, खूप इझी असते आणि तीच ती साबुदाणा खिचडी, भगरची खिचडी खाऊन बोर झाला असाल तर नक्कीच ही उपवासाची मिसळ ट्राय करायला काही हरकत नाही. तर चला ही मिसळ कशी बनवायची, कशी सर्व करायची आणि खायची कशी हे सुद्धा सांगणार आहे. यासोबत काही खास टिप्ससुद्धा आहेत. तर नक्कीच उद्या आषाढी आहे तर ही रेसिपी ट्राय करायला काही हरकत नाही. तर यासाठी आपण काय जिन्नस वापरलेली आहेत किंवा काय काय जिन्नस लागतात ते सुरुवातीला मी तुम्हाला दाखवून देते, म्हणजे तुम्हाला अरेंज करायला सोपं जाईल. सगळ्यात अगोदर एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाण्याची पावडर म्हणता येईल. इथे आपण एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. याचबरोबर इथे आपण एक वाटी कच्चे शेंगदाणे वापरणार आहोत. चवीनुसार किंवा जसं लागेल तसं साबुदाणा. इथे आता आपल्याला साबुदाणा भिजवून वापरायचा आहे. यासाठी प्रिपरेशन रात्रीच करायचं, म्हणजे अगोदरच्या रात्री तुम्ही साबुदाणा भिजत ठेवला तर तो मऊसर भिजतो. एक वाटी साबुदाणा, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार आपण इथे गूळ वापरलेलं आहे. याबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरच्या, इथे आपण थोडंसं दही घेतलेलं आहे, एक साधारणतः एक मोठा चमचा, एक चमचा साजूक तूप, एक चमचा जिरं आणि याचबरोबर वेफर्स घेतलेले आहेत जे की उपवासाला चालतील, बटाट्याचे वेफर्स आहेत. याचबरोबर उपवासाचा फराळी चिवडा रेडीमेड मिळतो तो वापरला तरी चालेल, किंवा जर तुम्ही घरी बनवत असाल तर याची रेसिपीसुद्धा ऑलरेडी आपण उपवासाचा बटाट्याचा फराळी चिवडा घरी कसा बनवायचा त्याची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. याचबरोबर एक वाटी आपण नायलॉन साबुदाणा किंवा याला मोठा साबुदाण्याचा चिवडासुद्धा म्हणतात आणि एक उकडलेला बटाटा. आता ही सगळी जिन्नस प्रत्येकांच्याच घरात अवेलेबल असतात, तर तुम्ही सहज हा पदार्थ उपवासाच्या दिवशी ट्राय करू शकता. तर चला सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, एक चमचा दही आणि एक चमचा जिरं वापरावं. याचबरोबर 1 ते 2 हिरव्या मिरच्या चवीनुसार जशा लागत असतील तशा तुम्ही वापरल्या तरी चालेल. आता एक वाटी जो काही ओला नारळ त्याचा चव वापरला होता तो सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने सुरुवातीला ड्राय ग्राइंड करायचं, म्हणजे ती सगळी जिन्नस व्यवस्थित बारीक होतात. त्यानंतर एक ग्लास पाणी टाकून या पद्धतीने याची पेस्ट तयार करून घ्यायचे. आता यामध्ये अजून थोडं पाणी टाकूया आणि हे मिश्रण व्यवस्थित ढवळून थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली मिसळची तयारी झालेली आहे. आता त्याला फोडणी देऊया. याकरता एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाका, थोडंसं जिरं आणि साधारणतः 2 हिरव्या मिरचीचे तुकडे आपण इथे वापरलेले आहेत. आता इथे जे काही शेंगदाणे घेतले होते कच्चे ते सुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये ॲड करायचे आहेत. साजूक तुपाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता. आणि जे काही मिश्रण आपण मिक्सरमध्ये फिरवून तयार केले मिसळ करता किंवा ते वाटण म्हणता येईल ते यामध्ये ॲड करायचं. मिसळ ही थोडीशी दाटसर ठेवावी म्हणजे मिसळ खाण्यासाठी छान लागते. उपवासाची मिसळ आहे, इतर मिसळपेक्षा थोडीशी वेगळी बनवायची. आता या मिसळला थोडासा थिकनेसपणा यावा यासाठी इथे साबुदाणा भिजवलेला आणि त्याचबरोबर उकडलेला बटाटा तो खिसून आपल्याला या मिसळच्या मिश्रणामध्ये किंवा या फोडणीमध्ये ॲड करायचा आहे. आता चवीनुसार लागेल तसं मीठ किंवा उपवासाचं जे काही तुम्ही मीठ खात असाल ते तुम्ही वापरू शकता. याचबरोबर आपण थोडंसं गूळ वापरलेलं आहे जेणेकरून आंबट, गोड, तिखट सर्व चवी या उपवासाच्या मिसळला येतात. कारण आंबटसाठी आपण इथे दही वापरलेलं होतं, याचबरोबर इथे थोडासा गूळ आणि मग थोडासा तिखटपणा मिरचीमुळे येतो. अशा प्रकारे मिसळ छान उकळी फुटेपर्यंत शिजवून घ्या. थोडीशी दाटसर मिसळ झाली की मग त्याला गरमागरम सर्व करा. सर्व करत असताना ज्या काही तुम्ही सर्विंग डिशमध्ये सर्व करत असाल तिथे फराळी चिवडा, त्यानंतर साबुदाण्याचा चिवडा, थोडेसे वेफर्स टाकायचे आणि त्यानंतर तयार केलेली उपवासाची मिसळ गरमागरम यामध्ये ॲड करायची. अशा प्रकारे ही उपवासाची मिसळ एकदा काय जर तुम्ही खाल्ली तर नक्कीच प्रत्येक उपवासाला ट्राय कराल. अशा प्रकारे आपण सगळी मिसळ ओतून घेतल्यानंतर किंवा जेवढी हवी आहे तेवढी त्या पद्धतीने सर्व करा आणि त्यावर सगळ्यात शेवटी याच पद्धतीने चिवडा, वेफर्स परत आपण सगळं ॲड करून घेणार आहे आणि गरमागरम उपवासाची मिसळ ही खाणार आहोत. आता हा पदार्थ तुम्ही जर केलेला नसेल तर नक्कीच करून पहा. उद्या आषाढी एकादशी आहे आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करत असतं, अशावेळी ही रेसिपी ट्राय करायला काही हरकत नाही. रेसिपी जर आवडलीच असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.